नमस्कार, मी शीतल. हेल्थ टिप्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी सांगणार आहे लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ५ घरगुती उपाय, औषध न घेता नैसर्गिकरित्या. चला तर मग पाहूया. तुळस, मध, अद्रक. रोज सकाळी थोडं तुळशीचं पानाचा रस, अद्रक आणि मध देणे सर्दी, ताप यांपासून वाचवतं. हळदीचं दूध. रोज रात्री झोपण्याआधी हळद घालून दूध द्या. याने शरीर उबदार राहतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. हर्बल काढा. जिरे, दालचिनी, ओवा, गवती चहा यांच उकळून काढा दर 2 ते 3 दिवसांनी देऊ शकता. फळं आणि ड्रायफ्रूट्स. फळांमध्ये व्हिटॅमिन सी, जसं की संत्र, आवळा, पेरू यांचा रोज आहारात समावेश करा. सकस घरगुती आहार. अतिप्रमाणात थंड पेये, बिस्किट्स, पॅकेज फूड टाळा. त्याऐवजी पोळी, भाजी, तूप, फळं, ताक देणे योग्य आहे. पालकांनो, या उपायांनी तुम्ही बाळाचं आरोग्य नैसर्गिकरित्या मजबूत करू शकता. औषध न देता रोजचा आहार सुधारा. हेच खरं इम्युनिटी बूस्टर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून अशा टिप्ससाठी सबस्क्राईब करा शीतल हेल्थ टिप्स आणि कमेंटमध्ये कळवा तुम्ही तुमच्या मुलाला काय देता इम्युनिटीसाठी. धन्यवाद.